सांगली लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवारानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव केला. त्यामुळं या प्रकरणी जनसामान्य आणि कार्यकर्त्याच्या इच्छेविरोधात तिकीट देता कामा नये हा धडा घेणं गरजेचं आहे, असा सल्ला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दिलाय. सांगली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतील ठाकरे गटानं कुस्तीपटू चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळं काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवली. त्यानंतर या निवडणुकीत त्यांनी चंद्रहार पाटलांना अस्मान दाखवलं. या पार्श्वभूमीवर पृथ्वीराज चव्हाण यांनी उद्धव ठाकरे यांना कार्यकर्त्याच्या विरोधात जात उमेदवारी न देण्याचा सल्ला दिलाय. जनसामान्यांच्या आणि कार्यकर्त्याच्या इच्छेविरोधात जात कुणीही तिकीट देऊ नये याचा धडा सांगलीच्या निकालावरून घेण्याची गरज आहे, असं ते म्हणाले. पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील निकालातील निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरही संशय व्यक्त केला. ते म्हणाले, मुंबई उत्तर पश्चिम अर्थात वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघात जी घटना घडली त्याविषयी निवडणूक आयोगानं गुन्हा दाखल केला. निवडणूक आयोगानं काहीतरी घडल्याशिवाय गुन्हा दाखल केलाय का? या प्रकरणी दाखल झालेला एफ आय आर सर्वांना देण्याची गरज आहे. तुम्ही ती माहिती गुप्त का ठेवली? आता मोबाईलवर पासवर्ड येतो आणि त्यातून ई व्ही एम उघडता येते. ही नवीन गोष्ट कुठून आली? आधी पोस्टल बॅलेटची मोजणी करून ती जाहीर करण्याची गरज होती, पण या प्रकरणात ते झालेलं दिसत नाही. त्यामुळं हा आरोप ई व्ही एमवर नाही तर मुंबईतील उत्तर पश्चिम मतदारसंघात झालेल्या प्रकाराबद्दल आहे. त्यामुळं आम्ही निवडणूक आयोगाकडं या संदर्भातील मागणी करत आहोत. अर्थात आमची मागणी आहे की या सर्व प्रक्रियेवर लोकांचा विश्वास बसला पाहिजे, असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले.